आदरणीय तहसीलदार साहेब यांना आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. साहेबांना आमची अंगणवाडी कर्मचारी साहेब हे सगळे तुमचेच कर्मचारी, तुमच्या ज्या ज्या शासनाने जे काम केलं नाही तुमच्या कर्मचाऱ्यांनी त्यावर तुमचे काम करतात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कोरोना असो, लसीकरण असो, हर काम तुमचं, निवडणूक असो, प्रत्येक काम तुम्ही केलं का नाही? जे साहेबांचे कर्मचारी करीत नाही, साहेब दंडाधिकारी जरी असले तर काही काय आम्हाला करायचं नाही, निवडून साहेब खाली मोकळे. पण साहेब काय करायचं मग आता आपण अंगणवाडी कर्मचारी आपण कोणतं नाही म्हणत का आतापर्यंत? कर्मचारी सज्जन आहोत आणि आम्ही प्रत्येक तुमच्या आदेशाचं आजपर्यंत पालन केलं आहे आणि पालन केलं. म्हणून साहेबाला माझी विनंती आहे की आमचं हे निवेदन, आमच्या या भावना, तीव्र भावना अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या साहेबांना कळवाव्या आणि आम्ही अंगणवाडी या पालमधल्या, आपल्या पुणेमधल्या असो, महाराष्ट्रातल्या असो किंवा परभणी जिल्ह्यातल्या असो, एकही अंगणवाडी महाराष्ट्रातली आम्ही उघडू देणार नाही आणि उघडणार नाही. या भावना तुम्ही शासनाला आमच्या आवश्यक कळवाव्या, कळवताल ही आम्ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी दोन शब्द आम्हाला वचन द्यावं.